रत्नागिरी इथल्या चौतीस वर्षीय तरुणाच्या हृदयातून शरीराला शुद्ध रक्त पुरवणाऱ्या महाधमनीमध्ये जन्मजात गंभीर ब्लॉक होता. त्यामुळे त्या तरुणाच्या हाताच्या वरच्या भागात आणि शरीराच्या अर्ध भागात कमी रक्त पुरवठा होत होता. त्यामुळे त्या तरुणाला सतत डोकेदुखी आणि श्वास घ्यायला त्रास होत होता. गेल्या सहा महिन्यापासून त्याला थकवाही जाणवत होता. त्या रुग्णावर सी पी आरमध्ये गुंतागुंतीची बिनटाक्याची शस्त्रक्रिया नुकतीच यशस्वीरित्या पार पडली. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्या पथकानं ही शस्त्रक्रिया यशस्वी करून रुग्णाला जीवदान दिलं. रत्नागिरीतील चौतीस वर्षीय तरुणाला सतत डोकेदुखी आणि श्वसनाचा त्रास होत होता. गेल्या सहा महिन्यापासून त्याला प्रचंड थकवा जाणवत होता. त्याला खाजगी रुग्णालयात दाखवलं असता उच्च रक्तदाबाचं निदान झालं. त्यानंतर हा रुग्ण सी पी आरमध्ये दाखल झाला. हृदयरुग्ण तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी त्याची तपासणी केली असता रुग्णाच्या वरच्या अंगात दोनशे वीस आणि एकशे चार रक्तदाब असल्याचं आढळून आलं, तर खालच्या अंगात ऐंशी साठ असा रक्तदाब दिसून आला. रुग्णाच्या शरीराच्या खालच्या बाजूला अत्यंत कमकुवत पल्सेशन सुद्धा जाणवलं. टू डी इको केल्यानंतर या रुग्णाच्या हृदयामधून निघणाऱ्या महाधमनीमध्ये ब्लॉक असल्याचं निदान झालं. ही प्रमुख महाधमनी हृदयापासून शरीराच्या सर्व अवयवांपर्यंत शुद्ध रक्त पोहोचवते. या रुग्णाच्या महाधमनीमध्ये ब्लॉक असल्यानं त्याच्या हाताच्या वरच्या भागात उच्च रक्तदाब आणि शरीराच्या अर्ध भागात कमी रक्तदाब होता. डॉक्टर बाफना यांनी या रुग्णावर स्टेंटसह कोराकोप्लास्टी करण्याचा निर्णय घेतला. रक्तवाहिन्यांच्या लहान आकारामुळे ही शस्त्रक्रिया करताना मोठी जोखीम होती, पण धोका पत्करून डॉक्टर बाफना यांच्या टीमनं बिन टाक्याच्या शस्त्रक्रियेसह स्टेंट टाकून कोराकोप्लास्टी यशस्वी केली. या शस्त्रक्रियेनंतर रुग्णाच्या वरच्या आणि खालच्या अंगातील रक्तदाब समतोल करून तो एकशे वीस ऐंशीपर्यंत आणला. महात्मा jotiba फुले योजनेतून ही शस्त्रक्रिया मोफत झाली. या शस्त्रक्रियेसाठी अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक doctor Shishir Mirgunde, doctor Vidur Karnik, doctor Ajit Hange, doctor Adip Shaikh, doctor Nikhil Gadde, doctor Majid Mulla, doctor Kishor Deore, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरांजे, वैष्णवी राजेंद्र, मधुरा जावडेकर, श्रीकांत पाटील यांचं सहकार्य लाभलं.